थंडीचा कडाका वाढताच भाजीपाल्याचे दरही वाढायला लागलेत. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत भाजीपाल्याची आवक कमी झाल्यानंच भाज्यांचे भाव वाढू लागलेत. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत पुणे, नाशिक, साताऱ्यासह देशाच्या विविध भागातून भाजीपाला येत असतो. मागणीच्या तुलनेत आवक कमी होत असल्यानंच दर वाढू लागलेत. आठवड्याभरापूर्वी बावीस ते अठ्ठावीस रुपयांना विकल्या जाणाऱ्या भाज्यांचे दर चाळीस ते पन्नास रुपयांवर पोहोचलेत. आवक कमी झाल्यानं भाजीपाल्याचे दर वाढतायत. पुढील काही दिवस तेजी कायम राहण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी वर्तवली. आठवडाभरातच भाजीपाल्याच्या दरात वाढ झाल्याचं दिसतंय. तर ते पाहणार आहोत ग्राफिक्सच्या माध्यमातून. मिरची वीस ते पंचावन्न रुपयांपर्यंत होती, जी आता पन्नास ते शंभर रुपयांपर्यंत गेली. शेवगा शेंग चाळीस ते पन्नास रुपयांना होती, जी आठवड्याभरातच शंभर ते एकशे चाळीस रुपयांवर गेली आहे. गवारीचा भाव आता ऐंशी ते एकशे वीस रुपयांवर गेलाय, जो आधी पन्नास रुपयापर्यंत होता. घेवड्याचा भाव साठ ते ऐंशी वर गेलाय, जो आधी चाळीस रुपयांपर्यंत होता. कारल्याचा भाव आता साठ ते ऐंशी रुपयांच्या दरम्यान गेलेला आहे, जो आधी पंचवीस ते तीस होता. तर फ्लॉवर आता पन्नास ते साठ रुपयांना मिळतोय, ज्याचा दर आधी चौदा ते अठरा रुपये असा होता.